कल्याण मतदारसंघाचे उमेदवार असलेले डॉ.श्रीकांत शिंदे यांनी आज अंबरनाथमध्ये दौरा केला. या दौऱ्यात विविध ठिकाणी पक्ष कार्यालयाला भेटी देत नागरिकांशी, पदाधिकाऱ्यांशी, संस्थांशी संवाद साधलाय. आज सकाळपासूनच श्रीकांत शिंदे यांनी राजकीय पक्षांसोबत गुप्त बैठका केल्या. यावेळी अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील शिवसेना शाखेला भेट देऊन ज्येष्ठ शिवसैनिकांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. तेथील सदस्यांच्या भेटी घेऊन त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. त्यानंतर अंबरनाथ पूर्व व पश्चिमेतील भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाला भेट देत खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या निवडणुकीत डॉ.श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्यासाठी भाजपने कंबर कसली असल्याचे यावेळी दिसून आले. अंबरनाथ शहरात 10 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात मोठा फरक असून नाट्यगृह, मेडिकल कॉलेज, शूटिंग रेंज, UPSC प्रशिक्षण केंद्र, अभ्यासिका, हॉस्पिटल, शिवमंदिर परिसर विकास अशी सर्वाधिक कामे अंबरनाथ शहरात केल्याचे यावेळी डॉ. शिंदे यांनी सांगितले. आपला देश मागील 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पहिल्या 5 अर्थव्यवस्थांमध्ये आला असून भविष्यात पहिल्या 3 मध्ये सुद्धा येईल असा विश्वास या प्रसंगी डॉ. श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. ही देशाची निवडणूक असून गेल्या 10 वर्षात देशात झालेली प्रगती पाहता आपल्याला पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी जोमाने काम करायचे असे सांगितले. तसेच यानंतर अंबरनाथमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद बैठक घेतली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना आगामी लोकसभा निवडणुकीत जोमाने काम करून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले.
या कल्याण लोकसभेच्या अनुषंगाने आज अंबरनाथमध्ये सकाळपासूनच दौरा आहे, परत संध्याकाळी देखील विविध गाठीभेटी आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही कार्यालयांना भेट देखील दिलेली आहे. राष्ट्रवादी असेल, RPI असेल, त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक असतील, काही समाज असेल, व्यापारीगण असतील, या सगळ्यांना जे आहे इलेक्शनच्या दृष्टिकोनातून भेटणं, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. माझ्याबरोबर करंजुले साहेब आहेत, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशीजी आहेत, त्याचबरोबर आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, कांबळे साहेब, शशिकांतजी कांबळे आहेत. हे सगळे लोक जे आहेत शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर हिंदूराव साहेब पण होते, त्या हिंदूराव साहेब आहेत, सगळे मिळून जे आहे प्रचार करतोय, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळीकडे रिस्पॉन्स जो आहे तो चांगला आहे. सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो घराघरापर्यंत जो आहे हा पोचणार आहे, चौकसभा घेणार आहे, रॅलीज घेणार आहे. त्याचबरोबर अहवाल जो आहे या कल्याण लोकसभेचा 10 वर्षाचा तो प्रत्येक घरापर्यंत पोचेल आणि केंद्र सरकारच्या माध्यमाने माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमाने झालेली कामं असतील, त्याचबरोबर राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्या नेतृत्वाखाली झालेली या अंबरनाथमधली कामं असतील, ही घरोघरी घेऊन जाण्याचं काम जे आहे हे आमचा सगळा केडर जो आहे, आमचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी जे करणार आहेत. आणि येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त लोकं मतदानाला बाहेर कसे पडतील याच्यावरती आमचा जास्तीत जास्त भर असेल. चांगला प्रतिसाद आहे सगळीकडे, सगळे लोकं उत्साहित आहेत. कामं जेवढी झालेली आहेत या मतदारसंघामध्ये त्याच्यामुळे लोकं खुश आहेत. केंद्राच्या माध्यमाने झालेले मोठ्या मोठ्या योजना आहेत त्याचा लाभ जो आहे तो लोकं घेत आहेत. शासन आपल्या दारी असेल त्याच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी जे आहेत या कल्याण लोकसभेमध्ये तयार झालेले आहेत. तर एकंदरीत सगळ्यांचा उत्साह खूप आहे, लोकं वाट पाहत आहेत 20 तारखेची की कधी 20 तारीख येईल आणि कधी धनुष्यबाणावरती आणि मतदान करू. ह्यावेळेस मोठ्या मताधिक्याने जे आहे हे महायुतीचा उमेदवार जो आहे तो या कल्याण लोकसभेमधून निवडून येईल आणि तशी तयारी देखील सगळ्या पक्षांकडून, आमच्या महायुतीच्या पक्षांकडून सुरू आहे की जास्तीत जास्त मतदान जे आहे हे महायुतीच्या साईडनी कशी होईल याच्यासाठी व्यूहरचना चालू आहे.
या प्रसंगी शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष याकूब मीरा सय्यद, महिला मोर्चा प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक, शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, अंबरनाथ पश्चिम शहर अध्यक्ष दुर्वेश राणा, महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर, शिवसेना माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, निखिल वाळेकर यांच्यासह नागरिक, भाजपचे महिला, पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.